राज्य सरकार हे यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे बातम्या ह्या अत्यंत महत्त्वाची तत्पुरी चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आज आय एस डी एस आयुक्त कैलास पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य नियंत्रण संघटनांच्या प्रतिनिधीची बैठक अत्यंत खेळामिणीची व सकारात्मक वातावरणात पार पडली बैठकीत खालील विषयावर चर्चा होऊन कार्यवाही करण्याचे मान्य करण्यात आले असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिली सेविका व मदतनीस से यांना प्रत्येकी दहा हजार रुपये मानधन वाढ प्रस्तावी करावी या मागणीवर त्यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले मासिक बाबत योजनेचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला असून तो निर्णय अंतिम टप्प्यात आहे ग्रॅज्युएटीबाबत निर्णय घेण्यात आला असून वयोमर्यादेचे निष्कळ बदलण्यासाठी उच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल मुंबई सारख्या महानगरात अंगणवाडीचे भाडे किमान चार हजार करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल सर्व एकरकमी के सेवा समाप्ती लाभाचा रक्कमा तीन महिन्याचा आत दिल्या जातील मोबाईल व पोषण ट्रॅक प्रशिक्षण दिले जाईल रिचार्जचा रक्कम वाढविण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल नागरी प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आठ किलोमीटर पेक्षा जास्त आदेश काढला जाईल नागरी प्रकल्पात रूपांतरित आदिवासी लाभार्थ्यांना पैसा अंतर्गत अमृत आहार योजना लागू करण्याबाबत आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा केला जाईल दुर्गम भागाचा शंभर व पंच्याहत्तर रुपये भत्ताना सुरू करण्यात येईल पाच व दहा वर्षात मिळणारे केंद्रीय वाढ रुपये एकतीस व बत्तीस तसेच दहा वीस तीसच्या वर्षाच्या सेवेनंतर मिळणारी तीन चार पाच टक्के वाढ फरकासहित देण्यात येईल आहाराबाबतच्या तक्रारी सोडवल्या जातील तसेच आहार व इंधनाचे दर वाढवण्यासाठी केंद्राकडे पाठवलेला हो प्रस्तावाचा पाठपुरवठा केला जाईल अं, अंग अंगणवाडी कर्मचाऱ्याचे वैद्यकीय रजा देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल अंगणवाडीचे सर्व साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोचण्याचा मा मागणीवर विचार केला